नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुपौर्णिमा येत्या 10 जुलै 2025 या दिवशी आली आहे. या दिवशी गुरुवार देखील आलेला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण भरपूर अशा सेवा करत असतो. जर का आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर ते कसे करावे, त्याचप्रमाणे ज्यांना 1 किंवा 3 गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर ते कधी करावे आणि कसे करावे, त्याचे उद्यापन कसे करावे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बरेच सेवेकरी गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कठीण असतात, खूप कडक असतात, म्हणून सेवाच करत नाही आणि त्यांच्याकडनं गुरुचरित्र पारायणाची सेवाच ही घडत नाही. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण कोण करू शकते, कधी करावे, बघा, ज्याच्या मनात ज्या वेळेस येईल गुरुचरित्र पारायण करावे त्यावेळेस त्याने हे पारायण करायचं आहे. तसं पाहिलं तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये पहिल्या पानावर सर्व नियम दिलेले आहेत. कधीपासून सुरू करावे, उद्यापन कधी करावे, किती अध्याय रोज वाचावे, संपूर्ण माहिती तुम्हाला पहिल्या पानावर बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे खाण्याचे काही नियम असतात, काही बेसिक नियम आहेत, ते कोणते, हे नियम आपण फक्त पाळून हे गुरुचरित्र पारायण आपण करू शकतो. गुरुचरित्र पारायण अतिशय प्रभावी असं हे श्रेष्ठ असं हे पारायण आहे. याने आपल्या 100% इच्छा पूर्ण होतात, परंतु आपण तेवढ्या श्रद्धेने तेवढ्या विश्वासाने हे केलं पाहिजे. एक वेळेस आपल्याकडनं काही नियम पाळले गेले नाही तरी चालेल, परंतु आपण पूर्ण भक्तिभावाने हे पारायण करायचं आहे. बघा, देव भक्तीचे भुकेलेले आहेत, देव वासनेचे भुकेलेले आहेत. देव कधीच आपण कुठले नियम मोडले म्हणून आपल्याला शासन देतात किंवा आपल्याला आपण केलेल्या सेवेचं फळ देत नाही असं नाही. देव फक्त वासनेचे भुकेले असतात. देव कधीही आपल्याला कोणत्याच प्रकारचा त्रास देत नाही. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार त्रास होत असतो. त्याचे जसे कर्म असेल त्यानुसार त्याला सर्व गोष्टी ह्या मिळत असतात. त्यामुळे आपल्या सर्वांचे कर्म देखील चांगले असणं हे गरजेचं आहे. तुम्ही जर का पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असाल तर अगदी बिनधास्तपणे तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे. काही नियम आहेत ते आपण पाळायचे आहेत. काही नियम आपल्याला पाळता आले नाही तरी चालेल. मग जर का तुम्ही नियमांना घाबरून जर का पारायण केलं नाही तर हे पारायण तुमच्याकडनं कधीच घडणार नाही. आणि गुरुचरित्र पारायण हे अत्यंत महत्त्वाचं सर्वश्रेष्ठ पारायण आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आवर्जून आपल्या दत्तगुरूंची सेवा, स्वामी समर्थांची सेवा म्हणून हे पारायण करू शकतो. तुम्ही अगदी 3 पारायण, 2 पारायण, अगदी 1 पारायण देखील तुम्ही करू शकतात.
आता सर्वात महत्त्वाचं बघा, गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसांचं केलं जातं. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या केंद्रामध्ये सप्ताह भरला जातो, त्यावेळेस 8व्या दिवशी याची सांगता केली जाते. आता जे घरी पारायण करणार आहे, कमेंटमध्ये अशा काही ताईंचे प्रश्न होते की ताई 8व्या दिवशी उद्यापन केले तर चालेल का? तर बघा, 7व्या दिवशी तुम्हाला उद्यापन करणं शक्य नसेल तर तुम्ही 8व्या दिवशी उद्यापन केलं तरी चालणार आहे. नियम काय? आपल्याला कडकडीत 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कडकडीत आपल्याला 7 दिवस नॉनव्हेज स्वतः खायचं नाही आणि घरात देखील नॉनव्हेज आपल्याला बनवायचं नाहीये. हे 2 नियम आपल्याला कडकडीत पाळायचे आहे. तिसरा नियम म्हणजे आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे. चादर, बेडशीट किंवा आपलं चटई घेऊन तुम्ही सतरंजी घेऊन तुम्ही जमिनीवर झोपू शकतात. आता जी आजारी व्यक्ती असेल त्यांना जमिनीवर झोपायला सांगितलेलं नसेल, मग त्यांनी खाटावरची गादी काढून घ्या, त्यावर तुम्ही चटई किंवा गोधडी टाका आणि त्यावर तुम्ही झोपायचं आहे. आता यानंतर म्हणजे बघा, आपल्याला गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस करायचं असेल त्यावेळेस आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घर दार स्वच्छ करायचं, घरात सर्वत्र गोमतीर शिंपडायचं, दारात आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे, छोटीशी रांगोळी काढायची, शक्य झाल्यास आंब्याचा डगळा किंवा आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजाला लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा आपल्याला पहिले करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करू शकता. पहिल्या दिवशी पारायण करायला थोडा उशीर झाला तरी चालेल, परंतु पहिल्या दिवशी आपल्याला ही सर्व कामे उरकून घ्यायची आहे, त्यानंतर पारायण करायला सुरुवात करायचं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा असतो, नंतर संकल्प सोडायचा नाही. आता बघा, बरेच जण पूजा मांडणी करणं शक्य नाही, पूजा मांडणी कुठे करू म्हणून पारायण करत नाही. बघा, जर का तुमचं घर छोटं असेल, तुम्हाला पूजेची मांडणी करणं शक्य नसेल, लहान मुलं असतील तर तुम्ही पूजेची मांडणी नाही केली तरी चालेल. फक्त तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर एका बाजूला किंवा देवघराच्या बाजूला एक छोटासा पाट घेऊन त्यावर ब्लाऊज पीस अंथरून त्यावर तुम्हाला गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवायचा आहे. हा ग्रंथ आपल्याला 7 दिवस एकाच ठिकाणी ठेवायचा असतो, तो हलवायचा नसतो. त्यामुळे ठेवताना तुम्ही तो देवघराच्या एका बाजूला ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज तुमची देवपूजा देखील करता येईल. आपण वाचन करताना ग्रंथ हलवायचा नाही, पाठ हलवायचा नाही, ग्रंथ थोडासा हलला तरी चालेल. आपलं वाचन झाल्यानंतर ग्रंथ बंद करायचा, त्यानंतर आपल्याला पुन्हा ब्लाऊज पीसने हा ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. बघा, आता हे काही नियम बघितले, त्याचप्रमाणे आपल्याला 7 दिवस परान्न वर्ज्य करायचं आहे. अजिबात आपल्याला बाहेरचं काहीच खायचं नाही, कारण आपण जी सेवा करतो त्याचं फळ जर का आपल्याला भेटत नसेल तर बघा त्याचं देखील एक हे कारण असू शकतं की आपण परान्न घेत असतो. बाहेरचं अन्न घेतल्यामुळे आपल्याला अन्नातून बरेच असे दोष लागत असतात. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला बाहेरचं अन्न कडकडीत वर्ज्य करायचं आहे.
त्यानंतर बघा, आता बऱ्याच महिला किंवा बरेच पुरुष हे जॉबला जातात, घरी डबा नेत नसतील, मग अशांनी 7 दिवस काहीतरी ॲडजस्ट करा, काहीतरी तुम्ही घरातनं डब्याला बनवून घेऊन जा. आपल्याला बघा जेवणाचे देखील काही नियम असतात. आता सगळेच नियम आपल्याला पाळता नाही आले तरी चालेल, परंतु आपल्याला नॉनव्हेज आणि कांदा लसूण न घालता जेवण करायचं आहे. तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही फक्त कांदा आणि लसूण खायचं नाही, घरातील इतरांनी स्वयंपाकात कांदा लसूण वापरलं तरी चालणार आहे. आता एक धान्य खायचं असतं म्हणजे तुम्ही 7 दिवस चपाती खाणार असाल तर तुम्ही गव्हाचीच चपाती खा, 7 दिवस ज्वारी खाणार असाल तर ज्वारीचीच भाकरी खा. त्यानंतर तुम्ही वरण भात भाजी चपाती सर्व काही खाऊ शकतात. आता यामध्ये नियम का लावलेले असतात तर बघा, असं म्हणतात जर का तुम्ही वातळ तेलकट मसाल्याचं खाल्लं तर तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते. त्याचप्रमाणे आपल्याला पारायणामुळे जागरण करावं लागतं, भात खाल्ल्यामुळे आपल्याला आळस येतो, जांभळ्या येतात, झोप लागते, त्यामुळे आपल्याला हे जे काही अन्न आहे ते वर्ज्य केलेलं असतं. त्याचप्रमाणे शेंगदाण्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते, यामुळे आपल्याला काही कडधान्य खायला वर्ज्य केलेलं असतं. परंतु तुम्हाला शक्य होतील तेवढे तुम्ही नियम पाळा. तुम्हाला वरण भात भाजी चपाती तुम्ही रोज खाऊ शकतात. त्याचप्रमाणे चहा कॉफी दूध, त्याचप्रमाणे बघा तुम्ही चहाबरोबर बिस्किटं देखील खाऊ शकतात, फळे खाऊ शकतात. तुम्हाला फक्त नॉनव्हेज कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे आणि एक धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. बघा, पहिल्या दिवशी तुम्ही जर का पूजेची मांडणी करणार असाल तर छान अशी पूजेची मांडणी करा, संकल्प सोडा. पहिल्या दिवशी ग्रंथाची पूजा करा. रोज ग्रंथातील अध्याय वाचण्याच्या अगोदर आपल्याला ग्रंथाची पूजा करायची आहे आणि वाचन झाल्यानंतर ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. नैवेद्य जो काही असेल तो दाखवायचा आहे आणि आरती तुम्हाला करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता तुम्ही जर का 7 दिवसांचं एक पारायण करणार असाल तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगता येईल याप्रमाणे तुम्हाला हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. ज्यांना 3 पारायण करायचे असेल त्यांनी कसे करावे? बघा, तुम्ही गुरुचरित्राच्या दिवशी तुमच्या पारायणाची सांगता येईल या पद्धतीने तुम्ही दिवस मोजून हे पारायण करू शकतात. आता 3 पारायण तुम्ही करणार असाल तर तुम्हाला 1 ते 7 दिवसाचे अध्याय वाचून घ्यायचे आहे. याचं उद्यापन तुम्हाला करायचं नाही. तुम्ही दुसऱ्या दिवसापासनं किंवा एक दिवस गॅप धरून पुन्हा तुम्ही पहिल्यापासून 7 दिवस हे पारायण करायचं आहे. तुम्हाला उद्यापन करायची नाही. पुन्हा एक दिवस गॅप करून किंवा गॅप न करता तुम्ही परत तिसरा पारायणाला सुरुवात करू शकतात. म्हणजेच पहिल्या दिवसापासून 7व्या दिवसापर्यंत तुमचे संपूर्ण अध्याय तुम्ही परत वाचायचे आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या तीनही पारायणाची एकदाच सांगता करायची आहे. वेगळे वेगळे पारायणाची वेगळी वेगळी सांगता करण्याची गरज नाही. तुमचे 3 पारायण सलग झाल्यानंतर तुम्ही सगळ्यात शेवटी याचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करायचं आहे.
आता गुरुचरित्र पारायण कधी सुरू करावे? फक्त ज्या दिवशी अमावस्या असेल त्या दिवशी आपल्याला पारायणाची सुरुवात किंवा पारायणाचं उद्यापन करायचं नाही. बाकी तुम्ही इतर कोणत्याही दिवसापासून हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. आता आपण गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण करणार आहोत, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगता करता येईल या हिशोबाने आपल्याला हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. तसं पाहिलं ज्याच्या मनात ज्या वेळेस येईल त्यावेळेस तो हे पारायण करू शकतो. मग तुम्ही जर का मासिक अडचण, मासिक धर्म महिलांना असेल तर तुम्ही अगोदर हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. गुरुपौर्णिमेपासून देखील पारायण करायला सुरुवात करू शकतात. उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. तुम्ही घरात वरण भात भाजी चपाती अगदी साधा गोडाचा स्वयंपाक बनवायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास पुरणपोळीचा स्वयंपाक बनवा. यामध्ये तुम्हाला आवर्जून घेवड्याची भाजी बनवायची आहे. तुमचे अध्याय वाचून झाल्यावर किंवा तुम्ही आठव्या दिवशी उद्यापन करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य बनवायचे आहे. 4 नैवेद्य बनवायचे, एक स्वामींसाठी, एक कुलदेवीसाठी, एक ग्रंथासाठी आणि एक दत्तगुरूंसाठी. 4 नैवेद्य बनवायचे आणि तुम्हाला नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करण्याच्या अगोदर ब्राह्मणासाठी थोडा शिदा बाजूला काढून ठेवायचा आहे. त्यानंतर जर का तुम्हाला एखादं जोडपं ब्राह्मणाचं भेटलं तर त्यांना जेवायला बोलवा किंवा एखादं जोडपं तुम्ही तुमच्या ओळखीचं, नातेवाईकामधलं किंवा रिलेटिव्हमधलं तुम्ही जेवायला बोलवू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही हे उद्यापन करू शकतात. एखाद्या मंदिरात दानधर्म करू शकतात. गुरुपौर्णिमा असल्यामुळे तुम्ही स्वामींच्या केंद्रात, मठात फळांचं दान करू शकतात, केळीचं दान करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही हे पारायणाचं उद्यापन करू शकतात. आता बघा, पहिल्या दिवशी आपल्याला आपण ज्या दिवशी हे पारायण करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 श्वान आणि 1 गाय आपल्याला अशा 5 जणांना 5 पोळ्या छोट्या छोट्या बनवायच्या आहे आणि त्या खाऊ घालायच्या आहे. 1 पोळी गाईसाठी आणि 4 पोळ्या श्वान म्हणजेच कुत्र्यासाठी आपल्याला बनवायच्या आहे. आता जर का तुम्हाला 4 कुत्री मिळाली नाही तर तुम्हाला जितकी कुत्री मिळतील त्यांना पोळी खाऊ घाला आणि पोळी तुम्ही एका रस्त्याला एखाद्या ठिकाणी, कट्ट्यावर एखाद्या ठिकाणी कुत्र्याच्या नावाने तुम्ही ठेवून द्या. अशा पद्धतीने तुम्हाला पारायणाच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी शक्य असेल तर सकाळी तुम्हाला 4 कुत्र्यासाठी नैवेद्य आणि 1 गाईसाठी नैवेद्य बनवायचा आहे. आता वाचनाचे नियम. आपल्याला वाचायला बसण्यासाठी एकाच ठिकाणी बसायचं आहे. रोज जागा बदलायची नाही. बसायला आसन एकच घ्यायचं आहे.
तुम्ही देवघरात किंवा पूजेसमोर अखंड दिवा लावू शकतात. अखंड दिवा लावणं शक्य नसेल तर ज्यावेळेस तुम्ही वाचनाला बसणार आहात त्यावेळेस दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप लावून घ्यायचा आणि मग वाचनाला सुरुवात करायची आहे. रोज वाचनाला सुरुवात करण्या अगोदर स्वामींना मुजरा करा, देवांना नमस्कार करा, त्यानंतर ग्रंथाच्या पाया पडा आणि मग तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन करण्याची वेळ तुम्ही अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी 4 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत केव्हाही याचं वाचन करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते, या वेळेत आपल्याला वाचन करायचं नाही. रोज तुम्ही एकच टायमिंग ठरवा आणि त्याच टायमात तुम्हाला हे वाचन करायला बसायचं आहे. ज्यांना सकाळी जॉबला जावं लागत असेल, बाहेर जावं लागत असेल, त्यांनी खाऊन गेला तरी चालेल, खाऊन तुम्ही हे वाचन केलं तरी चालेल, कारण प्रत्येकाला उपाशी राहून हे वाचन करणं शक्य नाही. देव फक्त भक्तीचे भुकेले आहेत, तुम्ही ते उपाशी राहून किंवा खाऊन वाचन करत आहात का हे बघत नाही, तर आपण किती भक्तिभावाने ती त्यांची सेवा करतो हे ते बघत असतात. त्यामुळे एखाद्याला उपाशी राहून हे वाचन करणं शक्य नसेल तर त्याने थोडंसं अन्न ग्रहण करून हे वाचन केलं तरी चालणार आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला कुठलेही दत्तगुरूंची किंवा स्वामींची सेवा करायची नाही. रोज तुम्ही आरती करायची आहे, रोज तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा मांडणी केली असेल तर रोज तुम्ही श्री फुलं काढून घ्या, नवीन फुलं अर्पण करा, हळदी कुंकू धूप दीप रोज नव्याने दाखवा, रोज एका लोट्यामध्ये नव्याने पाणी भरून ठेवा, एका वाटीत रोज नैवेद्य दाखवा, कधी फळांचा, कधी तुम्ही स्वतःसाठी जेवायला जो नैवेद्य केला असेल तो नैवेद्य दाखवा, कधी दूध साखरेचा दाखवा, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला पारायण करत असताना रोज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. यामुळे आपल्याकडनं जर का कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर या चुकांचं प्रायश्चित्त किंवा क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस झोपायला जाल त्यावेळेस तुम्हाला याचं पठण करायचं आहे. आता बघा, या व्यतिरिक्त जर का तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल.